ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तुम्हाला सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहे महादेवांच्या दर्शनासाठी, त्याच्यासाठी हा ब्लॉग बनवलेला आहे, तर तुम्ही तो पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही कसा प्रवास होतो आमचा आणि दर्शनही कसं होतं ते पूर्ण ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर सरिता चॅनलमध्ये. तर चला आपण आता प्रवासाला सुरुवात करूया.
हर हर महादेव.
घरापासून आता आपला मेन हायवेचा प्रवास चालू झालेला आहे. आपण मेन हायवेला लागलेलो आहे. इथे मुलांची शाळा आहे. मी या आधीच्या ब्लॉगमध्येही तुम्हाला मुलांची शाळा आणि त्याबद्दल थोडंफार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, आपल्या मुलांची शाळा आहे. पूर्वा दिदी शाळेत गेलेली, प्रतीक दादा आपल्यासोबत आहे आणि आपण आता चाललेलो आहे. तोही नंतर आल्यावर शाळेत जाणारच आहे, तो काही सुट्टी नाही घेणार आज, तो पण शाळेत जाणारच आहे. तर चला, आपला प्रवास चालू आहे मस्त. हे बघा, आजूबाजूला बघू शकता किती हिरवळ आहे, कारण कंटिन्यू मागच्या आठवड्यामध्ये पाऊस चालू असल्या कारणाने सर्वीकडे भरपूर पाणी भेटले आपल्या झाडांना, त्याच्यामुळे हिरवच हिरवं आहे चौकडे. आणि रस्ते बघा कसे स्वच्छ धुवून निघालेले. आजही तसं पावसाचं वातावरण आहे. आत्ता तरी ह्या क्षणाला पाऊस नाही आहे, वरती आपल्याला पाऊस लागेल की काय ते सांगता नाही येत. आपण निघालेलो आहे, देवाचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला मनोभावे. आपण आता निघालेलो आहे. वातावरण बघा किती छान आहे, मस्त. समोर डोंगर आहे पण ते दिसत नाही, इतकं धुकं आलेलं आहे ते डोंगरांवरती. बघा कसं वातावरण आपलं असं भुरकं भुरकं वाटतंय सर्वीकडे. तर ही सर्व धुकं आहे. आता आपण हा मेन हायवेला लागलेलो आहे. रेणुका मातेकडे जाण्याचा जो रस्ता आहे तिकडे लागलेलो आहे. बघा रस्तेही किती छान स्वच्छ झालेले पाऊस पडून गेल्यामुळे. सकाळी आपण लवकर निघालेलो आहे, त्यामुळे रस्त्यावर बघू शकताय जास्त गाड्यांची वर्दळ नाही आहे. पूर्वा दिदीला शाळेत सोडलं आणि लगेचच सकाळच्या वेळेमध्ये 7 वाजेला आम्ही लगेचच निघालेलो आहे, त्यामुळे वातावरणाचा आनंदही घेता येतोय. हे बघा, इकडे ह्या साईडला डोंगर आहे, पण तेही धुक्यांनी पूर्ण झाकले गेलेले, पूर्ण धुक्यांचं वातावरण आहे. हायवेवरनं सरळ सरळ प्रवास करत येऊन आपण आता उजव्या बाजूला वळालेलो आहे. तिकडे वरती डोंगरावर जाऊन आपल्याला चंद्रेश्वर मंदिरामध्ये जायचं आहे आणि डाव्या बाजूला गेलं तर इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे, तिथेही आपण गेलो आहे. तिथलाही ब्लॉग आपण बनवलेलाच आहे, तोही तुम्ही नक्की बघितला असेल आणि बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तोही जाऊन बघा.
खूप छान तेव्हाचंही आमचं दर्शन झालेलं आहे. हे बघा समोरच तुम्हाला इच्छापूर्ती गणेश मंदिर अशी कमान दिसते बघा समोर. आणि आता आपल्याला ह्या साईडला जायचं आहे चंद्रेश्वर महादेव मंदिर. इकडे वरती डोंगरावर, डोंगर तर काही दिसत नाही, धुक्यांमुळे पूर्ण व्यापल्या गेलेला आहे. आम्ही इथे थोडासा स्टॉप घेतला आणि चौबाजूचा निसर्गाचे असा थोडा शूट घेण्याचा प्रयत्न केला. हे बघा किती धुके आलेले वरती डोंगर. हे बघा इथे आपल्याला जायचं आहे, गाड्यावरती जात आहे अशा प्रवास करून. इकडे जवळच रेणुका मातेचं मंदिर आहे. तर चला आपण आता चंद्रेश्वर गडावर जाऊया. समोर आपल्याला चंद्रेश्वर गड दिसतोय, तिकडे वरती जायचंय आपल्याला. इथे एक गेट आहे, तिथे गेटचा पार्किंग विकास निधी द्यावा लागते आपल्याला. चंद्रेश्वर पार्किंग विकास निधी छोट्या गाड्यांना वेगळी आणि मोठ्या गाड्यांना वेगळी असते. आणि मग ती तिथे आपण पावती घेतली की मग आपल्याला आतमध्ये एंट्री मिळते. श्री चंद्रेश्वर महादेव मंदिर चांदवड. ओम नमः शिवाय. चला आपला प्रवासाला सुरुवात झालेली आहे, आपण आता वरती जाऊया. डोंगरामध्ये कोरून असे मस्त रस्ते बनवलेले आहे, आजूबाजूला हिरवळ बघू शकता तुम्ही. निसर्गरम्य वातावरण आणि त्यातून आपला प्रवास, मन अगदी प्रसन्न होऊन जातं, अगदी सुखद वाटतं. असा प्रवास करत आता आपल्याला वरती जायचं आहे. वाकडे तिकडे असे वळणं घेत घेत असा रस्ता बनवलेला आहे, आपण तसा प्रवास करायचा आहे व्यवस्थित. गाड्यांची गर्दी ही कमी, कारण आपण सकाळी लवकर निघालेलो आहे. नंतर आज सोमवार असल्यामुळे भरपूर गर्दी राहणार आहे संध्याकाळच्या वेळेला. आता सकाळच्या वेळेमध्ये थोडीशी गर्दी कमी, त्यामुळे रस्त्याने गाड्याही थोड्या कमी दिसत आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी तुरळक गाड्या दिसतात ते. चला आपला प्रवास चालू आहे. वरती धुक्याचं वातावरण असल्यामुळे बघू शकताय सर्व गाड्यांची लाईट्स चालू आहे, कारण डोंगरावर पूर्ण धुकं असल्यामुळे पुढचं फारसं दिसत नाही. आणि निसर्गाचा आनंद घेण्याचा मोह आम्हाला काही आवरला नाही, त्यामुळे आम्ही इथे स्टॉप घेतला आणि आम्हाला आता इथे आजूबाजूला जो निसर्ग आहे त्याचा आनंद घ्यायचा आहे. बघा किती छान सर्वीकडे धुकंच धुकं. आणि आता या ठिकाणी थोडीशी रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे. आम्हाला थोडाफार पाऊस लागतोय आणि हवा तर खूप आहे, चौकडे खूप जोरजोरात हवा चालू आहे. बघू शकताय तुम्ही, हे बघा धुकंच धुकंच आहे सर्वीकडे. वातावरण सर्व हिरवं हिरवं आणि त्यावर धुके, त्याच्यामुळे तुम्हाला सर्वीकडे असं हे बघा आता प्रतीक दादानी छत्री उघडली पण हवेच्या याच्यामुळे ती उलटी झाली आहे. बघू शकताय तुम्ही मस्त. चला पोहोचला आपण आता वरती पठारावर. आणि ही इथेही भरपूर हवा सुटलेली आहे, इकडे धुकं आहे. वरती आलेलो आहे आपण आता. हे बघा हवा भरपूर असल्यामुळे झाडं बघा कसे इकडे तिकडे डोलताय. आणि इथे वरती ही एक कमान आहे, मोठं गेट बनवलेलं आहे इकडे वरतीही. इथे पार्किंगची सोय केलेली, इथे गाड्या लावायला जागा आहे. इथे पठारावर गाड्या लावायच्या आणि मग पुढे जाऊन आपण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाऊ शकतो.
चला आपण आता दर्शन घेऊया. इथे साईडला चप्पल बूट काढून ठेवायचे आणि अशा पायऱ्या बनवलेल्या. आता हे नवीनच बांधकाम झालेलं आहे बरंचसं. तर इथे साईडला चप्पल काढून आपण आता पहिल्या पायरीचं दर्शन घेऊया, नतमस्तक होऊया आणि महादेवांचं दर्शन घेण्यासाठी जाऊया आपण आता. वातावरणवरती ही सर्व धुकं आणि भुरकं भुरकं वातावरण आहे, बघू शकताय तुम्ही. बारीक बारीक पाऊसही चालू आहे. आम्ही ओलं झालोय आता, थंडी वाजते वरती जास्त हवा असल्यामुळे. छान प्रवास झालाय आमचा. आता आपण छान दर्शनही घेऊया देवाचं मनोभावे. सोमवार असल्या कारणाने बघा भरपूर आहे भाविक भक्त वरती आलेले आहे. एवढी सकाळची वेळ आहे तरी पण संध्याकाळी तर यापेक्षाही जास्त गर्दी राहणार आहे. इथे दादा प्रसादाचं वाटप करत होते, त्यांनी बहुतेक काही पूजा केली असेल, पण सोमवारचा उपवास असल्यामुळे मी नाही खाल्ला, प्रतीकला दिला खायला. आणि चला आपण आता देवाचे दर्शन घेऊया महादेवांचे. मध्ये जाऊन आपण प्रथम नंदीचं दर्शन घेऊ आणि मग नंतर चंद्रेश्वर महादेवांचे दर्शन घेऊया. आतमध्ये गर्दी भरपूर होती, त्यामुळे आतमध्ये शूट नाही घेता आलं. मनोभावे पूजा केली सर्व आणि दर्शन घेतलं आणि बाहेर आलो आम्ही. बाहेर आल्यावर मोठं तुळशी वृंदावन आहे या ठिकाणी, बघू शकताय तुम्ही. आणि मंदिर असं बाहेरून असं दिसतं. ओम श्री चंद्रेश्वर महादेव मंदिर. किती छान निसर्गरम्य ठिकाणी हे मंदिर आहे. मन प्रसन्न होतं दर्शन घेऊन. तुम्ही आपल्या मनातल्या इच्छा देवाला सांगू शकता. आमच्यासोबत तुम्ही ही चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घ्या. मंदिर साईडने अशा पद्धतीने दिसतं, एकदम सफेद शुभ्र आणि चौकडे निसर्गही अगदी स्वच्छ. मंदिरात स्वच्छताही चौकडे ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. पाऊस येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे सर्वीकडे ओलं ओलं झालेलं आहे. आपलं दर्शनही अगदी छान झालेलं आहे. गर्दी सकाळी सकाळी थोडी कमी असते त्यामुळे, आणि पावसाचं वातावरण आहे, पाऊस थोडा थोडा चालू आहे. आणि तिथे चहाची सोय केलेली आहे. आपण गरम गरम चहा पिला. अशा वातावरणामध्ये चहा प्यायची मजा तर औरच असते. आम्ही बसून तिथे मनोभावे चहाचा प्रसाद म्हणून ग्रहण केले. आणि आता इकडे जवळच मंदिराशेजारी एक महादेवांची पिंड आहे, तिथेही आम्ही आता पूजा करून आणि तिथेही दर्शन घेऊ. वातावरण बघा किती स्वच्छ आणि छान आहे. हे सर्व आता नवीन बांधकाम झालेलं आहे, बरंचसं सुधारणा झालेलं आहे इथे. अजूनही सुधारणा चालूच आहे. समोर एक मंदिराचं काम चालू आहे. हे बघा, हे महादेवांची पिंड आणि नंदी महाराज आहे. इथेही मनोभावे शांततेत पूजा केली. आतमध्ये जरा गर्दी होती तर मग इथे बसून नामस्मरण केलं आम्ही आणि पूजा केली निवांत अगदी. अगरबत्त्या वगैरे लावल्या.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे बघा मंदिर किती सुंदर आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आजूबाजूला असं सर्व हिरवळ आहे. आता उतरून आपण आलेलो आहे पायऱ्या उतरून, तर समोर अशी सर्वीकडे हिरवळ, समोरच एक अशी मोठी विहीर आहे आणि आपलं दर्शनही छान झालेलं आहे. आणि दर्शन घेऊन आल्यानंतर एक छोटासा असा धबधबा आहे, तिथे जाण्याचा मोह काय आम्हाला आवरला नाही. तिथे पाण्यामध्ये आम्ही थोडासा छोट्याशा धबधब्यामध्ये थोडा वेळ घालवला, आनंदी आनंद. सफेद सफेद अगदी शुभ्र पाणी आहे तिथे, त्या पाण्याचाही आनंद घेतला. आणि आजूबाजूचा निसर्ग, आता धुके कमी झालेले आहे. आपण दर्शन घेऊन आल्यानंतर धुक्यांची सावट कमी झालेली, त्याच्यामुळे वातावरण अगदी स्वच्छ दिसतंय बघा तुम्ही. इतका वेळ नाही तर इतर असं गाड्यासुद्धा दिसत नव्हत्या, गाड्याही लाईट लावून चालत होत्या. असा आजूबाजूचा निसर्ग सर्व स्वच्छ झाला आहे. इतर महिलाही तिथे बघा त्या धबधब्यांमध्ये आनंद घेत आहे. सर्वांनाच तो छोटासा धबधबा मोहित करतो. तिथे जाऊन थोडासा वेळ आम्ही घालवला तिथे. आणि आपला आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आपलं दर्शनही छान झालं, मनोभावे आणि निसर्गही सुंदर, अगदी प्रसन्न वाटलं. श्रावणाचा पहिल्या सोमवारी आपल्या चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन झालं. हे बघा इथे कॉलेजच्या मुलीही इथे निसर्गामध्ये उभं राहून आणि फोटो काढताय. सर्वीकडे हिरवळ, डोंगर, वरती तरी अजूनही बघा वरती डोंगरावर अजून धुकं आहेच वरच्या टप्प्यावर. खालच्या टप्प्यातला धुकं थोडेसे कमी झाले. इथनं वरूनही बघू शकताय तुम्ही, छोटासा धबधबा येतोय बघा, दिसतोय का तुम्हाला? हे बघा हा इथे छोटासा मस्त धबधबा. आम्ही तिथे थोडंसं थांबून आणि त्या धबधब्याचं शूट घेतलं. हे बघा सफेद सफेद अगदी पांढरं शुभ्र पाणी आहे. आणि चला आपण आता निघूया, पुढच्या प्रवासाला लागूया. इथे नवीनच आता हे वृक्षारोपण झालेले आहे बघा, किती झाडं लावलेले आहे. कोणीतरी भाविक भक्ताने भरपूर झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. तुम्हीही झाडे जगवा, झाडे वाढवा, कारण आपल्याला निसर्गाचा असा आनंद मिळवायचा असेल तर आपल्याला झाडे जगवावेच लागतील. हे बघा किती झाडं लावलेले कोणीतरी, मला माहिती नाही कोणी लावलेले, पण हे बघा भरपूर रांगची रांगच आत्ताच नवीनच लावलेले दिसतात ते. इथे बघू शकताय तुम्ही दगडांमधून पाण्याचा बारीक असा पाझर येतोय, अगदी छान दिसतंय. इथे उभं राहून आम्ही थोडेसे फोटोही काढले आणि मग पुढचा प्रवास चालू ठेवला आम्ही. मी, मिस्टर आणि प्रतीक असा आम्ही तिघं आलेलो आहे देवदर्शनासाठी. पूर्वादिदी शाळेत गेलेली आहे. आता इथनं गेल्यावर प्रतीक दादाची ही झटपट तयारी करून त्यालाही शाळेत सोडायचं.
चंद्रेश्वर गडावरून आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. वळणावळणाचे रस्ते, पाऊस येऊन गेल्यामुळे सर्व रस्ते ओले ओले झालेले, सर्वीकडे छान हिरवा हिरवा निसर्ग आहे आणि असा आनंद घेत घेत आम्ही आता परतीचा प्रवास चालू आहे. आणि इथे आम्ही थोडा स्टॉप घेतला. इकडे रेणुका मातेचा कळस दिसतोय, तुम्हाला झूम करून दाखवते. रेणुका मातेच्या दर्शनाचाही ब्लॉग आपण टाकलेला आहे, तोही तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि इकडे इच्छापूर्ती गणेश मंदिर त्याचाही ब्लॉग टाकलेला आहे, तर तुम्ही त्या दोन्हीही देवस्थानांचे दर्शन घेऊ शकता. आपल्या ब्लॉगमध्ये इथे डोंगराची रांग बघू शकताय तुम्ही. आपण ज्यावेळेला आलो त्यावेळेला सर्वीकडे धुकं असल्यामुळे आपल्याला हे डोंगरही दिसत नव्हते. आता धुक्यांची सावट कमी झाली, त्याच्यामुळे डोंगर दिसत आहे. किती छान निसर्ग नटलेला आहे. चंद्रेश्वर गडावरून उतरून आता आपण हायवेला लागलो आहे. हायवेवरनं प्रवास चालू आहे आपला. आणि इथूनही तुम्ही हे बघा चंद्रेश्वर गड बघू शकता. इथून खालून अशा पद्धतीने दिसतंय चंद्रेश्वर महादेवांचं मंदिर. हे बघा अशा पद्धतीने महादेवांचं मंदिर दिसतंय इथनं खाली. अशा पद्धतीने आपलं चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन पहिल्या श्रावण सोमवारी झालं आहे. मनोभावे आपली सर्व पूजा झालेली आहे. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि पहिल्या सोमवारी चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन. तुम्हाला जर माझा हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा असे ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही क्लिक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन एका देवदर्शनासह. तोपर्यंत बाय बाय.